नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. दौंड तालुक्यातील कानगाव या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून दर महिन्याला देहू आळंदी वारीसाठी एसटी महामंडळाचा पुढाकार. कानगावमधील ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून वारंवार करण्यात येणाऱ्या मागणीला एसटी महामंडळाने दिला हिरवा कंदील. आजपासून दर महिन्याच्या एकादशीला कानगाव ते देहू आळंदी अशी एसटी बस चालू करण्यात आली आहे. यामुळे कानगावमधील वारकऱ्यांमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये एक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
महाराज की जय. नाथ साहेबांचा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.